महाडमध्ये अनंत चतुर्दशीच्या गणपती बाप्पांच्या भव्य मिरवणुका निघाल्या होत्या. खालुबाच्या तालावरती पारंपरिक पद्धतीने लेझीम खेळत काल बाप्पांना भावपूर्ण निरोप देण्यात आला आहे. काल संपूर्ण राज्यभरात अनंत चतुर्दशीच्या गणपतींचं विसर्जन करण्यात आलं आहे. तर महाडमध्ये देखील गणपती विसर्जनाच्या भव्य मिरवणुका निघाल्या होत्या. खालुबाच्या तालावरती पारंपरिक पद्धतीने लेझीम खेळत आपल्या लाडक्या बाप्पांचं विसर्जन करण्यात आलंय. तर गणेश भक्तांनी बाप्पांना भावपूर्ण निरोप दिला आहे. तर महाडमध्ये सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या अनेक गणपतींच्या मिरवणुका सायंकाळी 5 वाजल्यापासून निघाल्या होत्या. काही मंडळांच्या मिरवणुका मुख्य बाजारपेठेमार्गे गणेश विसर्जन घाटावरती जात होत्या, तर काही मंडळांच्या मिरवणुका छत्रपती शिवाजी महाराज चौकात येऊन तेथून चवदार तळे, सरेकाळाली तसंच काजळपुरा आणि सालीवाडा नाका, पिंपळपार तसंच भगवानदास बेकरी या मार्गाने विसर्जन करत घाटावरती जात होत्या. सायंकाळी 5 वाजता निघालेल्या या विसर्जन मिरवणुका रात्री उशिरा गणेश विसर्जन घाटावरती पोहोचल्या आणि त्यानंतर गणरायांचं विसर्जन करण्यात आलंय. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशी साद घालत यावेळेस गणेश भक्तांनी बाप्पांना निरोप दिला आहे.